मम देव देव. श्री दत्तात्रय महाराज की जय. rot uphar महोत्सवाच्या निमित्ताने संपन्न होत असलेल्या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अखिल भारतीय नांदेड जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष श्री बाबाजी, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर बोरी निवासी श्री बाबाजी, ज्यांच्या शुभकरकमलाद्वारे ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय उखळाई मंदिर हदगाव या मंदिराचे संचालक माझे स्नेही श्री योगी बापू, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय तपस्विनी विहारणी निवासी श्री बाईजी, गेल्या 10 दिवसांपासून तुम्हा सर्वांना ज्ञानगंगेमध्ये स्नान करविणारे आदरणीय श्रद्धेय पूजनीय ज्यांचं सुंदर असं निरूपण या ठिकाणी आपल्या सर्वांना श्रवण करायला मिळालेलं आहे ते माझे ज्येष्ठ गुरुबंधू श्री आलेगावकर बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय पूजनीय माझे गुरुबंधू श्री सतीशराज दादाजी, अत्यंत सुंदर अशा प्रकारचं त्यांचं प्रवचन असतं सतीश दादाजी, त्याचप्रमाणे आदरणीय श्रद्धेय माझे गुरुबंधू श्री महंत मोघाळीकर बाबाजी व ज्यांचं प्रमुख असं व्याख्यान आपल्या सर्वांना या ठिकाणी श्रवण करायचं आहे ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री दुधगावकर बाबाजी व व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व संत महंत तपस्विनी माता भगिनी व सश्रद्ध अंतःकरणाने जमलेली सर्व भाविक भक्त बंधू आणि भगिनींनो, या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे, प्रतिवर्षी जे करत असतात ते या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्रद्धेय तुम्हा सर्वांचं श्रद्धास्थान असलेले श्री गोविंदराज बाबाजी दुतुंडे व अंबाळी येथील सर्व आमचे पुजारी बांधव, सर्व या मंदिरातील सर्व ट्रस्टी, सर्वांच्या या सहयोगातून हा कार्यक्रम संपन्न होत असतो. आणि म्हणून मला या ठिकाणी जास्त वेळ घ्यायचा नाही आपलं, कारण प्रमुख प्रवचन व्याख्यान ज्यांचं आपल्याला ऐकायचं आहे बाबाजी या ठिकाणी उपस्थित आहे. परंतु या ठिकाणी बसल्या बसल्या श्री गोविंदराज बाबांकडे पाहून एक गोष्ट मला आठवली की प्रास्ताविकामध्ये बापूंनी सांगितलं की गेल्या अनेक वर्षांपासून त्या या ठिकाणी ते रोट उपहार संपन्न करत असतात आणि त्यांना पाहून एक ओवी मला आठवली, ती ओवी ज्ञानेश्वरीतली आहे. वाहुनी आपुली आन धरी जो अंतःकरण निश्चया साचपण जयाचिनी.
ज्या माणसामुळे निश्चयाला खरेपणा येतो. जगामध्ये अनेक माणसं निश्चय करत असतात की मला हे करायचं, मला ते करायचं, मात्र करणं राहून जातं. केलेला निश्चय जास्त दिवस टिकत नसतो. वर्षाच्या सुरुवातीला आपण निश्चय करतो की संपूर्ण वर्षभर भांडण करायचं नाही, कुणाशीच करायचं नाही. मात्र महिना चांगला जातो, 1.5 महिनाही चांगला जातो. दुसऱ्या महिन्यामध्ये अचानक भांडण होऊन जातं. शेजारणीच्या बाईचं झाडता झाडता कचरा सहज थोडा आपल्या दारात आला की भांडणाला सुरुवात झाली. केलेला निश्चय तिथेच मरून जातो. आपले निश्चय जास्त दिवस टिकत नसतात. आणि काही माणसं जे निश्चय करतात ते स्वतःच्या फायद्यासाठीच असतात. एखाद्या माणसाला शुगर झालेली असते आणि डॉक्टर सांगतात की आता साखर खाऊ नका, त्यावेळेला तो निश्चय करतो की साखर नाही खाल्ली पाहिजे. त्याने केलेल्या निश्चयाचा फायदा त्याला एकट्यालाच आहे की मी जर साखर नाही खाल्ली तर मी जिवंत राहू शकतो जास्त दिवस. त्याने निश्चय केला की आजपासून साखरच खायची नाही, फायदा त्याच्या एकट्यालाच झाला. मात्र एखादा माणूस असा असतो की ज्याने निश्चय केला समाज हिताचा, समाज सुखाचा, त्याचा फायदा त्याच्या एकट्याला तर असतोच, मात्र संपूर्ण समाजाला सुद्धा त्याचा फायदा असतो. म्हणून गोविंदराज बाबांनी जो निश्चय केलेला आहे की rot uphar mahotsaw ambadi या ठिकाणी संपन्न करायचा आणि त्याचा फायदा, त्याचा लाभ संपूर्ण भक्त मंडळीला जे भारतवर्षातून इथे येतील त्या सर्वांसाठी त्याचा फायदा असतो. आणि हा मोठा निश्चय आहे. हा एकट्यापुरता नाही, हा 2 माणसांपुरता नाही, हा 10 माणसांपुरता नाही, हजारो माणसांपुरता नाही. इथे जो जो येईल, जो जो येईल त्याच्यासाठी त्याचा फायदा आहे या निश्चयाचा. हा असतो निश्चय. आणि या निश्चयाचं कौतुक भगवंत सुद्धा करत असतो. आपण केलेल्या निश्चयाचं कौतुक भगवंत करेलच असं नाही, मात्र समाजाच्या हितासाठी केलेला जो निश्चय असतो त्याचं कौतुक देवालाही करण्याचा मोह होतो. लीळा चरित्रातली एक छोटीशी लीळा तुम्हाला सांगेल. पहा तुम्ही, कर्तृत्ववान माणसाचं कौतुक करण्याचा मोह देवालाही होत असतो. जे कर्तृत्ववान असतात, जे जीवनात येऊन काहीतरी करतात, त्यांचं कौतुक करण्याचा मोह भगवंतालाही होतो. सर्वज्ञांचं वास्तव्य होतं. सायंकाळची वेळ झाली, स्वामी एका मंदिरात आले, सोबत भक्त जनताही होती, भक्त परिवार सोबत होता. आणि ते मंदिर होतं गोंदेश्वराचं. कोणाचं? गोंदेश्वराचं मंदिर होतं. स्वामी तिथे आले, त्या मंदिरात बसल्याबरोबर मंदिराची ती बांधणी, मंदिराची उंची, तो कळस, ते सगळं पाहून स्वामी आपल्या भक्त जनतेला म्हणायला लागले की तुम्हाला माहिती आहे हे मंदिर कोणी बांधलं? असं म्हटल्याबरोबर एकदम उत्सुकता जागी झाली त्यांची. पहा तुम्ही, रस्त्याने आपण चाललेलो आहे, झाड दिसतं, आपण झाडासारखं झाड म्हणून पाहतो, परंतु जर कोणी म्हटलं तुम्हाला माहिती आहे झाड कशाचं आहे, एकदम आपले डोळे कान टवकारतात, आपण म्हणतो कशाचं आहे माहिती नाही. तसं त्यांच्यातला उत्साह स्वामींनी जागा केला. कोणतीही गोष्ट तुमच्या कानात भरायची असेल ना, तुमचा उत्साह जागा करावा लागतो अगोदर. करावा लागतो की नाही? एक माणूस गेलेला होता बाहेर बाजारामध्ये, बायकोने फोन केला, किती वेळ झाला तुम्ही आले नाही, आणखी बराच वेळ झाला, तुम्ही यायला पाहिजे होते, आले का नाही? तसं त्याला वाटलं आता बायको चिडली नाही ना, शांत कसं करावं. तसं तो म्हटलं तुला माहिती नाही का काल आपण बाजारामध्ये गेलो होतो दोघं जण, हो मग ती सोनार गल्ली लागली होती, हो बरोबर, तुला तो हार घ्यायचा होता 50,000चा होता, मात्र आपण टाळला, उद्या घेऊ म्हटलं, हा बरोबर. मग त्या सोनाराच्या गल्लीमध्ये जे एक बाजूला दुकान आहे ना न्हाव्याचं, तिथे बसून मी दाढी करतोय.
म्हणजे तिचा जो उत्साह त्याने जागा केला, असा केला, डोक्यात नेऊन ठेवला तिचा उत्साह. तिला असं वाटलं आज आणतात की काय हार काय माहिती. आणि दुसऱ्या क्षणाला तो म्हटला की तिथे मी दाढी करतोय. तिचा उत्साह एकदम उतरला खाली. म्हणजे उत्साह द्यावा लागतो माणसाला, उत्साहित करावं लागतं. तुम्हाला गेल्या 10 दिवसांपासून या ठिकाणी ज्ञान दिलं, तुमचा उत्साह जागा केला इथे या सर्व संतांनी. म्हणून स्वामींनी त्यांचा उत्साह जागा केला की तुम्हाला माहिती आहे मंदिर कुणी बांधलं? सगळे म्हटले नाही, आम्हाला नाही माहिती. मग स्वामींनी सांगायला सुरुवात केलं. पहा, कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वाचं वर्णन करणं देवालाही अनावर झाला मोह. आणि म्हणून स्वामींनी सांगितलं की गोविंद नावाचा एक व्यापारी होता, त्याने हे मंदिर आपल्या एक एक पैशातून इथे उभं केलेलं आहे. हे मंदिर तर उभं झालं आता, मात्र या मंदिरापुढे दुसरं मंदिर होतं आणखी पद्मेश्वराचं. मग स्वामींनी त्या मंदिराकडे बोट केलं आणि विचारलं भक्त जनतांना की तुम्हाला माहिती आहे ते मंदिर कोणी बांधलं? सगळे म्हणले नाही, आम्हाला नाही माहिती. आता त्या मंदिराचा इतिहास स्वामी सांगायला लागले की ते मंदिर कोणी बांधलं आणि कशा पद्धतीने बांधलं. इथे निश्चय मोठा होता, तो मंदिर बांधण्यामध्ये निश्चय मोठा होता. घरात बसलेला मुलगा होता. स्वामी म्हटले की पद्मू नावाचा एक मुलगा होता, त्याचं नाव पद्मू होतं. अगदी काहीच न करणारा हा मुलगा घरात बसून राहायचा, नुसता खायचा प्यायचा झोपायचा बसायचा. आंघोळ मात्र वेळेवर लागायची, जेवण मात्र वेळेवर लागायचं, झोप मात्र वेळेवर लागायची. आहेत ना अशी मुलं आज घराघरामध्ये आहेत. काम कुठलाच नाही, काम कोणतंच करणार नाही, मात्र जेवण वेळेवर पाहिजे, झोप वेळेवर पाहिजे, सगळं वेळेवर लागतं. तसा हा मुलगा होता पद्मू नावाचा. हा बसला आंघोळीला, सकाळची वेळ होती, बसला. आता अगोदर पाणी टाकलेलं असेल थोडं गरम, त्याला आणखी पाणी पाहिजे होतं. त्याने डोक्याला मस्तपैकी आजच्या भाषेत जसं आपण शॅम्पू लावतो ना, त्या काळातला तो पदार्थ त्याने डोक्याला लावला, असं खस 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 डोकं चोळलं. आता पाणीच कमी पडलं भांड्यामध्ये. तसं तो वहिनीला आवाज द्यायला नाही, वहिनी आता पाणी आण ना लवकर, किती वेळ झाला मी आंघोळ करतोय, तू पाणी का आणत नाही? तिने दुर्लक्ष केलं. ती वहिनी सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करत होती. पहा तुम्ही, घरात त्याच माणसाचं ऐकून घेतलं जातं ज्याच्याकडे कर्तृत्व आहे. समाजामध्ये त्याच माणसाचं ऐकून घेतलं जातं ज्याच्याकडे योग्यता आहे. बाकी बिना योग्यतेच्या माणसाचं कुणीच ऐकत नसतं. कुणीच ऐकतं का? 5 वर्षानंतर जेव्हा आमदार खाली उतरतात ना खुर्चीच्या, जेव्हा ते निवडून आलेले नसतात, तेव्हा त्यांनी आवाज जरी दिले ना लोकांना, ए अरे इकडे ना, कुणीच पाहत नाही. मात्र जोपर्यंत ते खुर्चीवर असतात ना, अगदी थोडा सुद्धा आवाज दिला की 10 लोक पळत येतात. याला म्हणतात कर्तृत्व आणि योग्यता. ती आवाज देत होता, वहिनी अगं पाणी आण, ती पाहतच नव्हती, पाहतच नव्हती. मग आईला चीड आली. आई म्हटली, अरे काय सारखं पाणी पाणी करतोय, एवढी काय तुला घाई झाली? तुला काय गोंदेश्वरा पुढे पद्मेश्वर उभा करायचा आहे का? तुला काय मंदिर बांधायचं? एवढा चालला उतावीळपणा करायला, एवढी काय घाई झाली? त्या आईच्या एका शब्दाने त्याच्या आत्मसन्मानाला ठेच लागली. तसाच उठला, अंघोळ करता करताच उठला, डोकं तसंच खरकट होतं, तसाच घराच्या बाहेर निघाला, बिना पाण्याचा बिना जेवणाचा तसाच गेला. स्वामी सांगतात विदेशात गेला, खूप काम केलं, कष्ट केले, खूप कष्ट केले. त्यांनी पैसे जमवले, एक एक रुपया जमवला आणि इथे येऊन त्याने त्या गोंदेश्वराच्या मंदिरापुढे आपल्या त्या गोंदेश्वराच्या मंदिरापुढे सुंदर असं मंदिर उभं केलं. खूप सुंदर असं मंदिर. मंदिर झालं, आता उद्घाटन सोहळा ठरला, सगळे लोक आले, सगळी माणसं जमा झाली, उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आणि मग हा पद्मू नावाचा होता ना, तो आईकडे गेला, आईला हाताला धरलं, वहिनीला म्हटलं चला आता, आता मला आंघोळ घाला. केला की नाही गोंदेश्वरा पुढे पद्मेश्वर उभा, आता मला आंघोळ घाला. याला स्वामी वर्णन करतात की अभिमान असावा तर असा असावा, ज्या अभिमानामुळे सुद्धा अनेकांचं भलं व्हावं असा अभिमान जीवनात असावा. आपल्या अभिमानामुळे कुणाचंच भलं होत नसतं. आपण अभिमानात उगाच वावरत असतो, ज्याच्यात भलं कुणाचंच नसतं. मात्र निश्चय सुद्धा असा असावा की ज्या निश्चयाने अनेकांचं भलं व्हावं, अनेकांचं चांगलं व्हावं, असा निश्चय जो करतो तो देवाला आवडत असतो. आणि म्हणून वाहून आपुली आण धरी जो अंतःकरण निश्चया साचपण जयाची नी. जो स्वतःच्या मनाला शपथ घालून जो निश्चय करतो ना, स्वतःच्या मनाला शपथ घालून की नाही ही गोष्ट मला करायची म्हणजे करायची, तो केल्याशिवाय राहत नाही. म्हणून मनाला शपथ घालून आदरणीय गोविंदराज बाबांनी गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी रोट उपहार करायचा म्हणजे करायचा हा जो निश्चय केला ना, त्या निश्चयाचा आज हे फळ आहे की इतक्या मोठ्या लोकसंख्येने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून त्यांचा हा निश्चय भगवंत इथून पुढेही अव्याहतपणे पूर्ण करून घेत राहो व आपल्या सर्वांना वेळोवेळी इथे येण्याचं हे भाग्य प्राप्त होत राहो असे मी अंबाळीच्या बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आदरणीय गोविंदराज बाबांना, येथील सर्व आमच्या पुजारी बांधवांना परमेश्वर दीर्घायुरोग्य प्रदान करो, भरपूर आयुष्य देव आणि धर्म कार्य त्यांच्याकडनं असंच घडून घेत राहू अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. श्री दत्तात्रय महाराज की जय.